ट्रकचा व पुणे नवापूर बसचा भीषण अपघात. पुणे नवापूर एस टी बस आणि माल ट्रकची समोरासमोर धडक झाल्याने चालक वाहकसह दहा प्रवासी जखमी झाल्याची घटना घडली आहे. काल संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास नवापूर आगाराची पुणे नवापूर बस क्रमांक एम एच वीस बी एल चौतीस बेचाळीस ही नवापूरकडे येत असताना दहिवेल जवळील मैंदाने गावाजवळ समोरून येणारा मालट्रकचा चालक हा मोबाईलवर बोलण्याच्या नादात सरळ एस टी बसला अतिवेगात समोरून धडकल्याने अपघात झाला. बस चालक फतेसिंग गावित हा गंभीर जखमी होऊन कॅबिनमध्ये अडकला होता. त्याला गावकऱ्यांच्या मदतीने बाहेर काढून उपचारासाठी साक्री ग्रामीण रुग्णालयात हलविण्यात आले. तसेच वाहकसह दहा प्रवासी किरकोळ जखमी झाले आहे. अपघातात एस टी बसची कॅबिन चक्काचूर झाली असून बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जखमींमध्ये बसचालक फतेसिंग जयंत वळवी वय एक्केचाळीस वर्ष राहणार नवापूर, नानासाहेब भिका पाटील वय पासष्ट वर्षे राहणार दहिवेल, सोमनाथ टाळू चौधरी वय पन्नास वर्ष राहणार दरीपाडा दहिवेल, दिलीप दत्तात्रय चव्हाण वय सहासष्ट वर्ष राहणार प्रभाकर कॉलनी नवापूर, निलिमा दिलीप चव्हाण वय एकसष्ट वर्ष राहणार प्रभाकर कॉलनी, दगडू मुरलीधर शिंपी वय वीस वर्ष राहणार प्रभाकर कॉलनी नवापूर, शोभा दगडू धोबी वय छप्पन वर्ष राहणार नवापूर, सुनीता प्रवीण निकुंभ वय एकोणपन्नास नवापूर, ट्रक चालक आनंदभाई समाज वय एकोणचाळीस वर्ष राहणार कर्नाटक, सहचालक पी मुरली वय पन्नास वर्ष राहणार कर्नाटक या सर्व जखमींवर दहिवेल येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू असून सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय सूत्रांनी दिली आहे. नंदुरबार व धुळे जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला न्याय देणारे एकमेव चॅनल भिम ज्योत न्यूज चॅनल.